हो, 23 23 लोकमान्य टिळक.
असं म्हणतात की गजरा गुंफणारी बोटच गजऱ्यापेक्षा अधिक सुवासानं अधिक घमघमतात. असंच काहीसं मी पण अनुभवलं. आज या एकाच सूत्राभोवती गुंफलेले, कुठून कुठून जमवलेले हे लखलखते विचारकण एकत्र गुंतताना आज मी जो आनंद, उमेद जी मी आज अनुभवली, तोच आनंद, ती उमेद, मी ती ऊर्जा आज तुमच्यासोबत शेअर करायचं ठरवलं. आजचा दिवस थोडंसं पाहते नाही. तर इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, "Past is dead and gone, future is still unborn." भूतकाळ केव्हाच संपला आणि भविष्यकाळाचा उदय अजून झालेलाच नाही. आपल्या हातात आहे तो फक्त आज. आणि म्हणून आजपासून आपल्या डायरीतले दोन शब्द कायमचे पुसून टाका, काल आणि उद्या. काहींना असं वाटेल की कालचा दिवस मला खूप काही शिकवून गेला. खरं आहे, पण मी आज जे करीन त्यावर माझा उद्या आकाराला येईल हे लक्षात घ्या. आणि म्हणून आजचा दिवस मी हिमतीनं, उमेदीनं, जिद्दीनं आणि मनापासून जगेन. लक्षात ठेवा की हा दिवस आपल्या आयुष्यात पुन्हा कधीही उगवणार नाही. कदाचित आजचा दिवस हा माझ्या आयुष्यानं मला दिलेली अखेरची संधी असू शकेल. उद्याचा सूर्योदय मी पाहिलंच याची काय खात्री? म्हणूनच मनाशी ठरवूया की आज मी चिडणार नाही, वैतागणार नाही, धुसफुसणार नाही. मनावरचं नैराश्याचं सर्व मळ हरवून आज मी प्रसन्नपणे हसेन. आज मी हरणार नाही, मागे पाहणार नाही, अश्रू ढाळणार नाही. हाती आलेली एकही संधी मी वाया जाऊ देणार नाही. आज मी माझ्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान संपत्तीची उत्तम गुंतवणूक करेन आणि ती मौल्यवान संपत्ती म्हणजे आज मिळालेला वेळ. तर मनाशी संकल्प करूया की आज मी निदान एक पाऊल पुढे टाकेन, निदान एक काम पूर्ण करेन, निदान एक अडथळा तरी ओलांडीन, निदान तसा प्रयत्न तरी करीनच करीन. आज मी जमिनीवर पाय घट्ट रोवून उभी राहीन आणि आकाशाकडे नजर लावून तिथे चमकणाऱ्या माझ्या स्वप्नांची नक्षत्र मी डोळे भरून पाहीन. निदान एवढं तरी मी आज करीनच करीन. तर आजचा दिवस हा ईश्वराकडून आपल्याला मिळालेली अमूल्य देणगी समजून तिचा करता येईल तेवढा चांगला उपयोग करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
बरं मग.
कशी काही म्हणायचं.